नमस्कार मंडळी, Home food-Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. दिवाळीच्या फराळमध्ये आवडीने खाल्ला जाणारा हा लसुणी शेव बघा आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. यामध्ये सोडाचा वापर न करता तरी सुद्धा आपण मस्त कुरकुरीत आणि खस्ता असे शेव बनवणार आहोत. तेही बघा अजिबात हे तेलकट सुद्धा होणार नाही, मस्त असे कुरकुरीत आपले शेव बनवून तयार होणार आहे. बघा मी तुम्हाला तोडून दाखवत आहे. बघा मस्त असे आपले हे कुरकुरीत आपले शेव बनवून तयार झालेले आहे. पाहू शकता तुम्ही. बघा हाताला अजिबात तेल सुद्धा लागलेलं नाही आहे. बघा मस्त असे आपले शेव बनवून तयार झालेले आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा मी अर्धा किलो बेसन घेत आहे. हे बेसन आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. घरी दळलेलं आहे म्हणून त्यामुळे मी गाळून सुद्धा घेते. पण आपण गाळून घेतल्याने काय होते, त्याच्यामधले जे बेसनाच्या गाठी वगैरे आहेत ते पूर्णपणे निघून जाते आणि बेसनाचं पीठ आहे मस्त छान असं सरसरीत असं भिजवल्या जाते. बघा आता संपूर्ण पीठ आहे मी ते गाळून घेत आहे. त्यानंतर बघा अशा पद्धतीचं मस्त असं बारीक आपल्याला दळलेलं पीठ पाहिजे बेसना शेवीसाठी. त्यानंतर आपण मसाला शेव बनवतो, त्यासाठी बघा 2 चम्मच मी ओवा घेतलेला आहे, 2 चम्मच यामध्ये मी जिरं घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण याची छान अशी पावडर बनवून घेऊया. बघा त्यानंतर बघा लसणाचे 2 छोटे गाठे घेतलेले आहेत, त्याची छान अशी आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. बघा पाणी घातलेलं आहे त्यामध्ये थोडंसं. आता आपण याची पेस्ट ही गाळणीतून गाळून घेऊया. म्हणजे यामध्ये जर जाड असेल तर जिरं ओवा जर जाड असेल तर ते आपल्या साच्यामध्ये अडकतं आणि आपल्याला शेव काढण्यासाठी थोडासा त्रास होता. बघा आता गाळून घेतलेला आहे व्यवस्थित. त्यानंतर बघा आता आपण यासाठी आपण सोडा न वापरता आपण यासाठी शेव बनवण्यासाठी एक ट्रिक्स वापरणार आहोत. चला तर आपण आता पाहूया. बघा मी तेच मिक्सरचं पॉट घेतले, यामध्ये बघा मी 3 चमचे तेल घेतलेलं आहे. 1.5 चम्मच यामध्ये मी बघा आता याच्यामध्ये मीठ घालून घेत आहे. आणि मग मिक्सरचं पॉट धुवून यामध्ये मी थोडंसं पाणी निघालं तेच पाणी मी यामध्ये घालून घेत आहे. आता हे छान मिक्सरला फिरवून घ्यायचं, मस्त असं फेसाळलेलं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. यामुळे काय होते, आपले जे शेव आहे ना छान मस्त असे खस्ता तयार होतात. बघा ही स्टेप केल्याने. बघा आता चिमूटभर हळद घालून घेत आहे आणि यामध्ये 1 ते 2 चम्मच मी लाल तिखट घालून घेत आहे. बघा यामुळे आपल्या शेवला रंग सुद्धा छान येतो आणि चवीला सुद्धा शेव छान होतात. बघा आता हे मिश्रण आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असे कुरकुरीत शेव हवे असतील तर यामध्ये तुम्ही थोडंसं असं घट्टसर भिजून घ्यायचं आहे आणि 2 चम्मचामध्ये तुम्ही तांदूळाचं जर पीठ घातलं ना मस्त शेव आपले कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट सुद्धा होणार नाहीत. बघा आता आपल्याला थोडेसे यावेळेस थोडेसे खस्ता शेव बनवायचे तर थोडंसं आपल्याला मिश्रण जे आहे थोडं सैलसर भिजवायचं आहे. बघा आता थोडं थोडं पाणी घेत त्याचा पाण्याचा अंदाज घेत यामध्ये आता हे मिश्रण भिजून घेणार आहे. बघा अशा पद्धतीचे बघा आपल्याला मिश्रण भिजून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीचे मिश्रण सुद्धा आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे मिश्रण जे आहे ते हलकं फुलकं होतं आणि शेव आपली मस्त अशी खस्ता तयार होतात. बघा अशा पद्धतीने बघा आपल्याला हे पूर्णपणे मिश्रण जे आहे फेटून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटं हे मिश्रण आपण असं छान असं फेटून घ्यायचं आहे.
बघा आपण सोड्याचा वापर न करता सुद्धा मस्त अशी आपण खस्ता आणि कुरकुरीत अशी शेव आपण बनवू शकतो. बघा आता मिश्रण पूर्ण भिजून झालेलं आहे. त्यानंतर बघा आता आपण साचा घेतलेला आहे. आता साचा बघा शेवीचं मी बारीक जे पाता आहे ते घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे झाकण लावून घ्यायचं आहे. तेल लावल्याने जे आपण झाकण लावतो ते अजिबात घट्ट वगैरे लागत नाही, आपल्याला जर काढायचं काम पडलं की लगेच असं निघून येतं. बघा आता अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता आपण याला वरच्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला नेहमी खोलावं लागतं ना, तर लवकर असं निघतं, असं घट्ट असं जे झाकण आहे ते लागत नाही. बघा आता अशा पद्धतीने आता जे मिश्रण आहे ते आपल्याला छान असं भरून घ्यायचं आहे. बघा पूर्ण दाबून दाबून असं मिश्रण भरायचं, म्हणजे आपली शेव सुद्धा मस्त सरसरीत मस्त पडते. मग बघा अशा पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. बघा मस्त अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण दिवाळीच्या फराळामध्ये लसूणी शेव बनवू शकता तुम्ही. बघा आता लावून घ्यायचं आहे. आता शेव तळण्यासाठी छान आपल्याला असं मस्त गरम तेल हवं आहे. बघा तेल छान तापलेलं आहे. बघा अशा पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. बारीक शेव आहे तर लगेच बघा असं टाकल्यानंतर लगेच मस्त असं वरती येतं शेव. मग आता शेव थोडीशी कडक झाल्यानंतर आपल्याला असे पलटून घ्यायचे आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी छान असे शेव जे आहे ते मस्त तळल्या जातील. बघा मस्त अशी कुरकुरीत आपले शेव झालेले आहेत. त्यानंतर बघा आता आपण शेव काढताना बघा एका जाळी घेतलेली आहे, मस्त अशी जाळीचा ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये काढून घ्यायचे. म्हणजे एक्स्ट्रा जे ऑइल आहे ना ते खाली राहतं आणि आपली जी शेव आहे छान मस्त असे अजिबात तेलकट होत नाहीत. त्यानंतर दुसरा सुद्धा घाणा मी अशाच पद्धतीने तुम्हाला काढून दाखवते आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा की तुम्हाला रेसिपी कशी वाटलेली आहे. पाहू शकता बघा मस्त असे आपले शेव झालेले आहेत. आता हे शेव सुद्धा आपण त्या जाडीवरती काढून घेऊया. ही स्टेप केल्याने बघा आपल्या शेवमध्ये अजिबात एक्स्ट्रा तेल वगैरे काही राहत नाही. मस्त असे शेव जे आहे ते छान आपले तयार होतात. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण शेव जे आहे बनवून घेतलेले. बघा अर्धा किलो बेसनाचे शेव बघा भरपूर असे शेव झालेली आहे. तर अशा पद्धतीने या दिवाळीला तुम्ही सुद्धा लसूणी शेव बनवू शकता. पाहू शकता तुम्ही मस्त असे शेव झालेले आहेत. तुम्हाला मी एक जो घाणा आहे तो तोडून सुद्धा दाखवत आहे. बघा मस्त कुरकुरीत शेव झालेली आहे आणि अजिबात तेलकट सुद्धा नाही आहे. तुम्ही हाताला पाहू शकता माझ्या तेल सुद्धा लागलेलं नाही आहे. बघा रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटद्वारे नक्की कळवा.